नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या रविवारी आहे गुरुपौर्णिमा. 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजेच आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येत असते तर त्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. आपल्याला काही उपाय ही सेवा करायची असतात. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करताना आपण गुरुचरित्रातला जो ग्रंथ आहे त्यामध्ये सांगितलं आहे की 21 ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर आपल्याला वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्या गुरुचा कृपा आशीर्वाद, त्यांच्या वरदहस्त आपल्यावरती राहण्याचा खूप महत्त्व आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील असतात, आपले शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटलेली असते तर ते आपले गुरु असतात. ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते ते आपले गुरु असतात. आता आपल्या सर्वांना गुरु आहेत ते म्हणजे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर नक्की तुम्ही अभिषेक करा. त्याचबरोबर मूर्ती नसेल तर फोटोला छान मस्त गंध, फूल, अक्षदा अर्पण करा. अगरबत्ती नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर एखादा त्यांचा आवडीचा गोष्टी करा. त्यामध्ये त्यांना चाफ्याची फुले अतिशय प्रिय आहे, ती अर्पण करा. तुम्हाला शक्य होईल तितकी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे आपल्याला सेवा करायची असते. आता हे सर्व झाले तर बघा, आपल्याला रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या वस्तू घरामध्ये खरेदी करून आणायची आहे तर त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आपल्याला नशिबात नाही आहे पण आपल्याला ते मिळवायचं आहे. एका रात्रीत आयुष्याचं सोनं आपल्याला करायचं आहे. तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे. ते केल्याने ते आपल्या प्रसन्न होतील, त्यांचा कृपा आशीर्वाद लाभेल. त्यासाठी आपल्याला त्यांच्या आवडीच्या वस्तू आपल्याला घरामध्ये आणायच्या आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्र आणा, कमळघंटीची माळ नसेल तर कमळघंटीची माळ आणा, किंवा तुम्ही घरामध्ये गजलक्ष्मी म्हणजे हत्तीच्या दोन मूर्त्यासुद्धा आणू शकता. अशा ह्या वस्तू आणल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहते, आपल्या घरातील भरभराट होते, आपल्या घरात कधीच कशाची कमतरता भासत नाही. तर बघा, आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी अशा वस्तू खरेदी करून आणायच्या आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये हळद ही खरेदी करून आणायची आहे. आपल्याला घरामध्ये मीठ आणि हळद टाकून फरशी पुसायची आहे. आपले मुख्य प्रवेशद्वार देखील पुसायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर पिवळ्या रंगाची आपल्याला रांगोळी काढायची आहे. माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही हळद त्या दिवशी खरेदी करून आणायची आहे. हळद म्हणजे पिवळ्या आपल्या घरातील लक्ष्मी असते. आपला गुरुग्रह मजबूत व्हावा म्हणून आपल्याला आपल्या घरातील गुरु स्थिती अनुकूल राहावी म्हणून आपल्याला या दिवशी हळद ही घरात खरेदी करून आणायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र घरी आणू शकतात, कारण श्रीयंत्रामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. लक्ष्मीच्या आगमनाने आर्थिक स्थिती सुधारते, पैशाचे चणचण दूर होते. त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही घरामध्ये श्रीयंत्र देखील खरेदी करून आणू शकता. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये श्रीयंत्र आणायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये आपल्या कोणत्या वस्तू नसेल देवघरामधील त्या वस्तू देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या घरात भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो नसेल तर तो देखील तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी खरेदी करून आणू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही चांदीचे लक्ष्मीचं नाणं घरी खरेदी करून आणणं देखील खूप शुभ मानले जाते. चांदीचे नाणे आणणे खूप शुभ असते. असे केल्यास लक्ष्मी आणि भगवान गणेशाची विशेष कृपा आपल्याला राहते. तर श्रीयंत्र हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरी आणल्यास आपल्या घरामध्ये श्रीयंत्रामध्ये देवी लक्ष्मी वास करते. तर यासाठी तुम्ही श्रीयंत्र देखील आणू शकता. पण आवर्जून आपल्याला या दिवशी घरामध्ये 5-10 रुपयाची हळद खरेदी करून आणायची आहे. ते खरेदी करून आणल्याने घरातील आपल्या लक्ष्मी स्थिर राहते. घरात आपल्या कधीच कशाची कमतरता भासत नाही. आपल्या घरामध्ये नशिबात नाही आहे ते सुद्धा आपल्याला मिळते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ह्या वस्तू घरी खरेदी करून आणा. त्याचप्रमाणे बघा, आपल्या घरात आपण मीठ आणि हळद टाकून आपल्या घरातील स्वच्छता करायची आहे. आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या येत असेल, पैशासंदर्भात अडचणी येत असतील, त्या दूर व्हाव्यात म्हणून देखील तुम्ही घरामध्ये हळदीच्या पाण्याने फरशी पुसायची आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला घरी कासव देखील आणायचा आहे. असे म्हटले जाते की कासव हा भगवान विष्णूला अवतार आहे. प्राचीन काळी समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूंचे कासवाचे रूप धारण केले होते. या दिवशी घरात कासव आणणे खूप शुभ मानले जाते. हे घराच्या उत्तर दिशेत स्थापित केले तरी घरी ठेवलेला सुख समृद्धी येते आणि आर्थिक चणचण दूर होते. तर आपल्याला या दिवशी बघा घरात हत्तीची मूर्ती आणायची आहे. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीचा प्रसन्न करण्यासाठी हत्तीची पूजा केली जाते. हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानले जाते. हत्तीची पूजा केल्याने लक्ष्मी आणि भगवान गणेश प्रसन्न होतात असे म्हणतात. हत्तीच्या कृपेने घरात सुख समृद्धी नांदते. तुम्ही आर्थिक विवेचन त्रस्त असाल तर घरी हत्तीची मूर्ती नक्की खरेदी करून आणायची आहे. घरात सकारात्मकता येते, त्यामुळे आवर्जून तुम्ही हत्तीची मूर्ती देखील घरी खरेदी करून आणू शकता. पण रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरात हळद खरेदी करून आणायचीच आहे. ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. घरातील हळद कधीही पूर्णपणे आपण संपून द्यायची नाही. मीठ देखील आपण घरातलं कधी संपून द्यायचं नाही. तांदूळ देखील घरातले पूर्णपणे आपण कधी संपून द्यायचे नाही, कारण की ह्या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असल्यामुळे घरामध्ये आपल्या ह्या लक्ष्मी असायलाच पाहिजे. ह्या वस्तू संपण्या अगोदर आपण घरात आणून ठेवायच्या आहे, नाहीतर माता लक्ष्मी नाराज होते, तिचा कोप होतो. त्यामुळे ह्या वस्तू तुम्ही आवर्जून घरात आणून ठेवायच्या आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.